गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजीच्या रात्री नाशिक पुणे महामार्गावर दोडी बस थांब्याजवळ वळताना बसने मारली पलटी. राजगुरुनगर पुणे विभागाची बस नाशिककडून पुण्याकडे जात असताना दोडीच्या बस थांब्याकडे वळत असताना एका मोटरसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नात बाजूला साईड गटार असल्यामुळे तोल जाऊन बस क्रमांक MH 14 BT 5065 पलटी झाली. बसमधील प्रवासी किरकोळ जखमी असून दोडीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. बाकीचे सहप्रवासी दुसऱ्या बसमध्ये बसवून देण्यात आले आहे. दोडीच्या शासकीय ग्रामीण रुग्णालयात सिन्नर डेपोचे अधिकारी तसेच नांदूर व वावी पोलीस स्टेशनचे अधिकारी यावेळी हजर होते आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत होते. सिन्नर डेपोच्या अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार बस क्रमांक MH 14 BT 5065 ही बस राजगुरुनगर पुणे विभाग येथील असून परिस्थिती आटोक्यात आहे. SN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
आपण हे दृश्य बघू शकता. या ठिकाणी एक बस खूप भयानक अशा परिस्थितीमध्ये पलटी झालेली आहे. आपण थोडीशी इथल्या काही जे लोक आहेत, पर्यटक जे आहेत, मला पूर्ण अजून माहिती नाही, ती माहिती घेतो. गाडीचा नंबर,
अशा गाड्या चालले का दारू पिऊन चालू होता काय तो?
गाडीचा नंबर आहे.
गाडी नंबर घे काढून.
इथे दादा, गाडी कुठून कोणत्या कोणत्या दिशेला चालली होती आणि या गाडीमध्ये किती प्रवासी होते?
आम्ही नाही दादा या गाडीत, आम्ही ते दवाखान्यात गेले.
कोण आहे या गाडीमध्ये? इथली चांगली व्यवस्थित माहिती तुम्ही देऊ शकता का? म्हणजे नेमकी गाडी कुठून कुठपर्यंत कुठं चालली होती आणि गाडीमध्ये किती प्रवासी होते, किती प्रवासी अपघातामध्ये जखमी झालेले, जरा थोडंसं माहिती द्याल का?
नाही, मग तुम्हाला सिव्हिलला जावं लागेल.
सिव्हिल हॉस्पिटलला का? बरं, ही गाडी कोणत्या राजगुरुनगरवरून आलेली आहे का आणि चालली कुठं होती?
राजगुरुनगर सिन्नरवरून नाशिकवरून राजगुरुनगर चालली होती.
अच्छा, बरं. एवढं भयानक ड्रायव्हर पिलेले आहे का काही असं काही?
नाही नाही, काही नाही, पेल नाही.
पलटी झाल्याचं काय कारण आहे?
मेडिकल झालं.
पलटी झाल्याचं कारण काय नेमकं, कशामुळं, काय कळू शकतं का?
अचानक काय आपल्याला काय माहिती ती, त्याच्यापेक्षा तुम्ही सिव्हिलला जाऊन तपास करा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हे बघू शकता आपण, सिन्नरवरून सिन्नर डेपोची गाडी, म्हणजे राजगुरू डेपोची गाडी आहे, सिन्नरकडून इकडं पुण्याकडे चाललेली होती ही गाडी. ही बघू शकता आपण. दादा, थोडीशी माहिती द्या जरा. गाडी कोणत्या डेपोकडून कुठे चाललेली होती, म्हणजे थोडीशी माहिती जर तुम्हाला जी माहिती असेल ती सांगा, प्रथमदर्शनी माहिती.
एवढं मला पण काय माहिती नाही, पण गाडी पुण्याहून तिकडनं गाडी पुण्याहून नाशिकहून पुण्याला चालले होते.
नाशिकवरून.
इथं दोडीला प्रवासी सोडण्यासाठी गाडीमध्ये चालले होते, तर एक बाईकवाला मध्ये घुसला अचानक, तर त्याला वाचवण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले, पण ती गाडी गाडी कानी झाली.
बरं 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 बरं. पलटी झाली. आणि आता पेशंट दोडीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले आहे.
दोडीच्या पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. कोणत्या गंभीर जखमी काही नाही, काही नाही.
गंभीर जखम वगैरे काही असं काही नाही ना? ओके. ड्रायव्हर वगैरे, कंडक्टर वगैरे सगळे सुखरूप आहे, व्यवस्थित आहे?
कंडक्टरला थोडं लागलेलं आहे, ड्रायव्हरला काही नाही, थोडं
म्हणजे ड्रायव्हर कंडक्टरची कोणाची काही चूक नसताना हे अपघात झालेला आहे.
हा अपघात झाला.
बघू शकता या ठिकाणी ते बसमधील सगळे प्रवासी जे जखमी झालेले आहेत तिकडे घेऊन आलेले आहेत.
तुम्ही बसमध्ये होते का? दादा, काय सांगता तुम्ही, म्हणजे कसं काय अपघात झाला आणि तुम्हाला काय, म्हणजे काही सांगू शकता का तुम्हाला? कुठून बसलेले तुम्ही? नाही, नाशिकमधून बसले होते का? ओके. आज कुठे चालले होते? पुण्याला चालले होते. हे नाशिकवरून बसलेले प्रवासी होते, पुण्याकडे चाललेले होते. अपघातामध्ये गंभीर जखमी असं कोणी नाही ना? गंभीर जखमी झालेले का काही पेशंट नाही ना? बरं बरं, आपण अजून काही पेशंटला भेटूया. इकडे पेशंट आहे, बघू शकता. ड्रायव्हर आणि कंडक्टर कुठे गेलेले काही सांगाल का? म्हणजे ड्रायव्हर आणि ते कुठे आहेत? पेशंट इथं आहे का? कुठे आहे?
कंडक्टर तिकडं नाशिकला आहे.
गंभीर अशी काही नाही ना कोण कुठे?
नाही नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
या ठिकाणी आपण बघू शकता खूप सारे प्रवासी जे आहेत ते इथंच आहेत आणि गंभीर जखमी असं कोणीच नाही आहे, त्यामुळे नशीब बलवत्तर असं म्हणण्यात हरकत नाही. नमस्कार सर, मी तुम्हाला असं विचारतोय की ही गाडी कुठून आणि कुठे चालली होती, कोणत्या डेपोची गाडी आहे आणि बस क्रमांक तुम्ही सांगू शकाल का?
सदर बस ही राजगुरुनगर डेपोची आहे.
बरं
तर ती बस नाशिक ते पुन्हा चाललेली होती.
बरं
तर दोडीला प्रवासी सोडण्यासाठी सर्व्हिस रोडला घुसताना समोरून एक अज्ञात मोटरसायकल आल्यामुळं ती जरा थोडे ड्रायव्हरचे हे करताना ते असा अपघात झालेला आहे.
बरं
तर बस नंबर हा मेजर काही नाही, तसं किरकोळ लागलेलं आहे.
जबर
तर ते दोडीच्या आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलेले आहे.
बर बर बर
गंभीर असं काही नाही आहे. तर बस नंबर MH 15, MH 14 BT 4965.
Bus number MH 15 BT okay
BT MH 14 BT 4965.
Okay sir, धन्यवाद.
राजगुरुनगर, पुणे विभाग.
राजगुरू पुणे विभागातून ही बस होती आणि एका मोटरसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये ड्रायव्हरचा कंट्रोल गेल्याने आणि रस्त्याला साईडनं मोठी गटार असल्याने गाडीचा गाडीने पलटी मारलेली आहे. गंभीर अशी दुखापत कुठल्याही प्रकारची झालेली नाही आहे आणि प्रवासी सगळे व्यवस्थित आहेत. हे आपल्या डेपोचे, सिन्नर डेपोचे साहेब, बरोबर ना? सिन्नर डेपोचे पदाधिकारी आपल्यासोबत बोलत होते.
हो, सिन्नर.
SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट. धन्यवाद सर्वांचे.